अहिल्यानगर येथून आलेले पेशंट आहे. अं, डाव्या हाताला मुंग्या आहेत त्यांच्या आणि पायाला पण आहे का. अं, कधीपासून मुंग्या आहेत तुम्हाला?
आठ वर्ष झाले.
आठ वर्ष. बरं, त्याचे काय मेडिसिन दवाखाने बिखाने
घेतले मी पुष्कळ त्या, पण ते डॉक्टर म्हणले ते सी I D P म्हणून आजार आहे कोणता.
सी I D P. अच्छा अच्छा अच्छा.
हम्म. तर ते म्हणले ते.
त्याच्यामुळे हे होत नाही का?
हां, मी त्याच्यावरही भरपूर औषधं घेतली, पण काहीच उपयोग नाही.
हो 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 हो. अच्छा, ठीक आहे. आता मुंग्या किती घ्या?
भरपूर आहेत. मग चप्पल सटकते आता पायातून.
भरपूर. हात दाखवा. हात दाबा. तीस चाळीस टक्केच ताकद आहे फक्त आता.
ह्या हातात तर नाहीच आहे अजिबातच.
हां, बरं ठीक आहे, आपण ट्रीटमेंट करून घेऊ. हं? सरळ बसायचं, अशी मान ठेवायची खाली. लूज लूज करा, लूज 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 लूज.
हम्म. हम्म.
अशी खाली करा. लूज. पुढं. लूज. झोपा. लूज. मान खाली ठेवा. बस. लूज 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 करा बोट. लूज. पायाला ताकद नका लावू ना. पायाला ताकद लावू नका.
नाही ना.
आता माझा मान खाली ठेवा, पाय इथं ठेवा. Loose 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 loose. बस, सरळ झोपा. लूज लूज. झोपून राहा.
दोन्हीकडे सारखं का गं?
थोडं मागे सर, मागे.
माझ्याकडे म्हणजे.
चला, मी झटका घेतलेला आहे का? झटका घेतलेला आहे ना तुम्हाला?
ना भाऊ.
जरा दाबा आता. आता वीस टक्के ताकद वाढली. जाणवत नाही तुम्हाला पहिल्यामध्ये ना आतामध्ये?
हा, ह्या काय ह्याच्यातही ताकद वाढली.
हम्म, हम्म. आणि मुंग्या किती आहेत आता?
इथून पुढं बघ, हे फक्त तळ हाताला
या
इथपर्यंत हे झालं, थोडीशी तळ हाताला पाहिजे.
प पहिले किती होत्या?
पहिले होतं इथून तिथून होतं.
आता ट्रीटमेंट करायच्या आधी पूर्ण होत्या पूर्ण हाताला, आता एवढ्याच राहिल्या का?
हां, एवढंच राहिलं, थोडं राहिलं म्हणजे
ते पण किती आहेत? बरोबर, ते संध्याकाळपर्यंत जाताना निघेल. आणि हे कंबर,
कमराचं बघ ना,
हम्म. पायाच्या मुंग्या एखादी सेटिंग घ्यावं लागेल अजून, पण हाताच्या हा ठीक आहे.
घेऊ ना एक काय दोन घेईन मी अजून.
पण आता आठ वर्षापासून मुंग्या होत्या, तुम्हाला वाटलं होतं का झटक्यात जातील?
हां, नाही नाही,
मला तर घाबरत होते तुम्ही <laughs> का?
अहो हां, ते तुमची तब्येत पाहून घाबरत होती
हा का मोबाईलमध्ये तब्येत जास्त दिसते दिसते
जास्त दिसत. बघा तुम्ही तुमचं तुमचं यूट्यूबवर तुम्हीच बघा,
आता आता कशी दिसते?
आता नॉर्मल दिसत.